जय लहूजी, जय लहूजी, जय लहूजी. अण्णाभाऊ साठेंचा विजय असो, अण्णाभाऊ साठेचा विजय असो.
समाजाच्या पाठीशी या ठिकाणी इमानदारीने उभा आहोत, एवढंच वचन मी आपल्याला देतो. हा, अडीचशे कोटी रुपयाचं जे आपलं या ठिकाणी लहुजी वस्ताद यांचं जे स्मारक सुरू आहे, माननीय प्रधानमंत्री मोदीजींना त्या ठिकाणी आणण्याची जबाबदारी त्यांनी मला सांगितली आहे. मी नक्की प्रयत्न करेन आणि माननीय.
जय महाराष्ट्र, जय लहूजी. या ठिकाणी महाराष्ट्रातून, देशातून मातंग समाजाचा हा आक्रोश या ठिकाणी आझाद मैदान मुंबईमध्ये अ, होत आहे. या दृष्टिकोनातनं दोन हजार अकरा साली ज्या वेळेला जनगणना झाली त्यावेळेला पंचवीस लाखाच्या आसपास हा समाज होता. कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे या ठिकाणी अ ब क ड हे जे आरक्षण आहे हे आरक्षण जुलैपासून या ठिकाणी दोन हजार पंचवीसपासून देण्यात यावं म्हणून माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्याकडे सर्व पक्षाची पादत्राणं बाजूला ठेवून या ठिकाणी जे नेते आहेत आमच्या समाजाचे हे एकत्र आलेले आहेत आणि सगळ्यांनी एकत्र येऊन या समाजाला न्याय द्यायचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्याला शंभर टक्के या ठिकाणी यश येत आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपण पाहिलं, गेटमधनं आत आल्या आल्या माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी, श्रीकांत शिंदे साहेबांनी प-, समाजाची किंवा ज्या, काय म्हणतात मानवतेच्या दृष्टिकोनातनं पहिल्यांदा पाणी, अन्न, नाश्ता याची सोय या ठिकाणी आझाद मैदानावरती केलेला आहे, जे दुसऱ्या नेत्याच्या मनामध्ये सुद्धा येणार नाही. आणि अशा तळागाळातल्या लोकांवरती लक्ष ठेवणारं असं सरकार आहे आणि त्यामुळं या ठिकाणी मातंग समाजाच्या मागण्या आज मान्य झाल्याशिवाय, ऐतिहासिक निर्णय झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आणि त्याचप्रमाणे अमितजी गोरखे साहेब या ठिकाणी आत्ताच आम्ही भेटून आलो, ते आता मुख्यमंत्र्यांकडे त्याची चर्चा चालू आहे, आज मला तर कॅबिनेट आहे आणि त्या दृष्टिकोनातनं योग्य निर्णय या ठिकाणी होईल आणि समाजाला न्याय मिळेल अशी माझी अपेक्षा आहे. समाजातील घटक या ठिकाणी दिवसेंदिवस व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून या ठिकाणी एकत्र प्रत्येक युवक युवती या ठिकाणी येऊ लागलेला आहे. प्रत्येकाला आपल्या भागाचा समाजाचा विकास झालेला पाहायचा आहे. आता हे काय म्हणतात तोडा झोडा हे राजकारण सोडून विकास, विकासाभिमुख या ठिकाणी समाज, या ठिकाणी समाजातली माझी मुलं सगळे बांधव या ठिकाणी मोठे होऊन आज चांगल्या मार्गाला लागलेले पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी काँग्रेस सगळ्याच पक्षातले नेते या ठिकाणी एकत्र, एकाचं नाव एखादं राहिलं तर तो प्रॉब्लेम होईल, पण सगळ्या समा पक्षाची पादत्राणं बाजूला ठेवून समाजासाठी हे नेते एकत्र आलेत आणि याचा ऐतिहासिक निर्णय आज होण्याची शक्यता आहे.
आज सकल मातंग समाजाच्या वतीने मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आरक्षण उपवर्गीकरण संदर्भात एक जोरदार मागणी समस्त महाराष्ट्रातील मातंग समाजाने केलेली आहे आणि हजारोच्या संख्येने या ठिकाणी मातंग समाज येत आहे. सायंकाळपर्यंत हा आकडा लाखांच्या संख्येमध्ये जाऊ शकतो आणि या संपूर्ण येणाऱ्या समाजाकरता या ठिकाणी एक स्वतंत्र जेवणाची व्यवस्था आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने केलेली आहे. त्यामुळे समस्त मातंग समाज बांधवांच्या वतीने आम्ही शिंदे साहेब यांचे खूप खूप आभारी आहोत. नुकतंच नुकतंच साहेबांच्या वतीने आम्हाला आर्टी देखील एक स्वतंत्रपणे संस्था मिळालेली आहे. तसेच या ठिकाणी आरक्षणाचं उपवर्गीकरण झाल्यानंतर जो पीडित मातंग समाज आहे, दुर्लक्षित मातंग समाज आहे, त्या मातंग समाजाला मुख्य प्रवाहामध्ये येण्याची संधी मिळणार आहे. म्हणून आज खेड्यापाड्यातील मातंग समाज बहुसंख्येने या ठिकाणी हजर झालेला आहे आणि आज सायंकाळपर्यंत कदाचित या ठिकाणी असा निर्णय होईल की येणाऱ्या काळामध्ये जी आमची पिढी आहे त्या पिढीला स्वतंत्र आरक्षण मिळेल आणि या स्वतंत्र आरक्षणामधून नोकऱ्यांचे, आमचे उद्योगधंद्याचे आणि आम्हाला पायावर उभं राहण्याकरता ज्या ज्या कोई ज्या ज्या काही गोष्टी आरक्षणासंदर्भात आहेत त्या स्वतंत्रपणे मिळतील आणि त्याचा एक निश्चित आम्हाला स्वाभिमान आहे. निश्चितच आम्हाला अपेक्षा आहे की शासन आमची या ठिकाणी मागणी मान्य करेल. जय लहूजी.
मैदानावरती पूर्ण महाराष्ट्रातून इथे मातंग समाजाची माझे बांधव आणि भगिनीने आलेले आहेत. आणि परवाला माझा वाढदिवस झाला, मी पूर्ण एकोणसाठ वर्षाची झाली. एकोणसाठ वर्षामध्ये मी असं एवढा महामोर्चा आणि एवढं आंदोलन मी कधी बघितलेलं नाही. आणि माझी सर सरकारला कळकळीची विनंती आहे, आमचे दिवस होते ते गेले आणि आता आमच्या पिढीसाठी आम्हाला आरक्षण भेटणं खूप गरजेचं आहे. सुप्रीम कोर्टाने आमचं आरक्षण पास केलेलं आहे. माझी सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या ज्या मागण्या केलेल्या आहेत आणि आम्हाला आमचं वर्गीकरण करून आम्हाला आमचे जे आहे ते आमच्या पदरात टाकून देणे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहू.
महाराष्ट्र राज्यातला तमाम मातंग समाज ह्या आझाद मैदान येथे आलेला आहे. अजून येतोय, आझाद मैदान भरपूर भरून जाईल. महाराष्ट्रातील तमाम मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासाच्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये आज मोर्चा आयोजित केलेला असताना सरकारने मागच्या मोर्चाच्या वेळेस चांगला न्याय दिलाय. समाजासाठी स्वतंत्र आरटीची बार्टीच्या धर्तीवर आरटी स्थापन केली आणि त्यानंतर समाजाचं अबकड वर्गीकरणाच्या संदर्भामध्ये ती सुद्धा उपसमिती स्थापन करून आता समाजाने घोषणा केलेली आहे. परत अजून काही समाजाच्या विविध मागण्या घेऊन आज जो मोर्चा आहे, सरकार आज त्याचा निर्णय देईल, त्याबद्दल सरकारचे आपण धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.